मी जेवण करून माझ्या बहिणीच्या घरून माझ्या रूमकडे जात होती. तिथे जनता कॉलेजच्या समोर एक अ, वर्दीमध्ये सर उभे झाले, म्हणजे मधात उभे झाले, माझ्या गाडीच्या समोर आले आणि तिथे मला थांबवून गाडी अ, म्हणायला लागले की मला यायचं आहे. तर मी त्यांना विचारलं की तुम्हाला कुठे यायचं आहे? तर ते सर मला यायचं आहे तुमच्यासोबत असे म्हटले. मी माझी गाडी बाजूला लावून त्या सरांना नाव विचारलं आणि तिथे थोडं लोक पण जमा झाले आणि त्यानंतर ते सर तिथून जायला लागले. तिथून जायला लागले तर त्यानंतर मग तिथे एक दादा बेहरा हॉस्पिटलच्या समोर त्या दादांनी त्याला पकडलं. तिथे आणखी लोक गोळा झाले. मी शंभर नंबरवरती कॉल केला रामनगर पोलीस पोलीस स्टेशनला. तिथे कॉल करून मग त्यांना सांगितलं त्या घटनास्थळी काय काय झालं. तिथून मग ते दहा पंधरा मिनिटांनी तिथले महान रामनगर पोलीस चौकीमधले अ, पोलीसवाले आले, त्यांना घेऊन गेलेत आणि आम्हाला पण म्हटलं की रामनगर पोलीस स्टेशनला या, तिथे एफ I R करावं लागेल. आणि तिथे तिथे आल्यानंतर आम्ही एफ I R केलं. पोलीसवाले सर जर असे करत असेल तर आम्ही दुसऱ्यांकडे म्हणजे आम्ही अपेक्षा काय करायची? आम्ही जेव्हा यांच्यावरच आम्ही अवलंबून आम्ही सुरक्षित आहोत ही अपेक्षा ठेवतो, तर हे सर लोक असे वागतात तर आम्ही काय करायचं? या सरांना तर सस्पेन्स केलंच पाहिजे, कारण की या सरांच्या घरी पण माय बहीण असेल, मुली असेल, त्याच्या त्या सरांच्या मुलीसारखी आहेत मी आणि त्या सरांनी मला अपशब्दामध्ये बोलले तर हे सरांना तर त्या शोभत नाही आणि खूप ड्रिंक करून होते ते सर. या सरांना तर ड्युटीवरून काढलेलंच पाहिजे, जेणेकरून दुसऱ्यांदा असं कोणत्या मुलीसोबत व्हायला नको.